9 फेब्रुवारी म्हणजेच आदिवासी नेते दिपक पथवे यांचा वाढदिवस. गावच्या विकासासाठी सतत कार्यरत असलेले तालुक्याचे युवा नेतृत्व दिपक पथवे हे बहिरवाडी या छोट्या गावचे रहिवासी असून त्यांनी आपल्या गावाच्या सर्वांगीण विकासासाठी नेहमीच महत्त्वपूर्ण योगदान दिले. सामाजिक प्रश्नांना वाचा फोडत आदिवासी गोरगरीब समाजाच्या हक्कासाठी ते नेहमीच पुढाकार घेतात. स्थानिक आदिवासी भागातील विद्यार्थ्यांना शिक्षणाची आवड निर्माण करून देत असताना शाळेत शिक्षण उपयोगी साहित्य त्यांना उपलब्ध करून दिले. गरजू रुग्णांसाठी मोफत औषधोपचार व आरोग्य शिबिरे हे आदिवासी भागात नेहमीच आयोजित केली जातात. महिलांसाठी स्वावलंबन आणि कौशल्य विकास उपक्रम राबवले जातात. त्यांनी स्थानिक पंचायत समितीत सक्रिय सहभाग घेत अनेक विकास कामे मार्गी लावली. संजय गांधी निराधार योजनेतून गरजू लाभार्थ्यांना मदत मिळवून देण्यासाठी हा तरुण नेहमीच योगदान देत असतो. सामाजिक एकजुटीसाठी आणि लोकजागृतीसाठी विविध उपक्रम हे नेहमीच राबवण्यात अग्रेसर असतात. दिवाळी फराळ वाटप, आदिवासी दिन, शिवजयंती, बाबासाहेब आंबेडकर जयंती, गावच्या धार्मिक कार्यक्रमात देखील नेहमीच सहभाग असतो. तसेच सामाजिक सण आणि उत्सव मोठ्या प्रमाणात साजरे करून एकता वाढवण्याचा यांचा प्रयत्न असतो. 2019मध्ये विधानसभेच्या निवडणुकीत सक्रिय सहभाग. आगामी निवडणुकीसाठी स्थानिक नेतृत्व म्हणून लोकप्रिय आमदार डॉक्टर किरण लहामटे यांना साथ देऊन विजयापर्यंत पोहोचवण्यात यांची महत्त्वाची भूमिका होती. दिपक पथवे यांच्या कार्य व कर्तृत्वामुळे त्यांचे नाव गावगावांत आणि परिसरात आदराने घेतले जाते. आगामी काळ
ठाकर समाजातील युवकांच्या समवेत आज आम्ही या ठिकाणी अजितदादांचे हात बळकट करण्यासाठी डॉक्टर लहामटे यांना आम्ही आज जाहीर पाठिंबा देतोय. खरं तर आजची छोटीशी एक सुरुवात आहे. उद्या बघा, उद्या अजितदादांची सभा आहे. या सभेत आमचा ठाकर समाजाचा एक वेगळा जयघोष, एक वेगळं स्वतंत्र नेटवर्क दिसणार आहे. आणि हे का करायचंय? खरं तर लामटे डॉक्टरांनाच का आम्ही पाठिंबा देतोय? आम्ही पाठीमागे एक मीटिंग घेतली होती. त्या मीटिंगमध्ये आम्ही आमच्या काही अटी शर्ती ठेवल्या होत्या. त्या अटी शर्ती बघायला गेलं तर आम्ही सर्वांशी चर्चा पण केली. चर्चेत फक्त डॉक्टर किरण लामटे यांनीच आमच्या या सगळ्या अटी शर्ती मागण्या पूर्ण केल्या. आणि खरं तर मी बबनरावांचंही या ठिकाणी आमच्या वतीने स्वागत करतो. खरं तर त्यांनी मध्यस्थी करून आमचा मार्ग सोपा काढला. गायकर साहेबांचे या ठिकाणी स्वागत करतो. अक्षय भाऊ आहेत, सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, तालुका अध्यक्ष आहेत, या पदाधिकाऱ्यांच्या आमच्या ठाकर समाजाच्या वतीने स्वागत करतो. खरं तर डॉक्टर साहेबांचं जे विजन आहे ते अतिशय सुंदर आहे. या बसस्थानकामध्ये आपण बघत होतो, पाठीमागच्या वर्षीपर्यंत गुडघाभर पाय जाईन इतका गाळ राहायचा. हा विकास आहे. सहानुभूतीच्या चर्चा आता सध्या तालुक्यात सुरू आहे. मी म्हणतो विकास एका बाजूला, सहानुभूती एका बाजूला जर धरली तर तो गाळ अजूनही तसाच राहिला असता. खरं तर या 2.5 वर्षात लामटे साहेबांनी जी काही या ठिकाणी विकासाची कामं केली, हे विकासाची कामं बघून आम्ही या ठिकाणी जाहीर पाठिंबा देतोय. दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही गावागावात फिरत असतो, वाड्या वस्त्यांनी फिरत असतो. घाटघर लवाळवाडी या ठिकाणी, लवाळवाडीला सर आम्ही गेलो होतो बबनराव, त्या ठिकाणी एका महिलेला सांगायला गेलो आपण कुणाचा प्रचार करायचा, ती सांगत होती, अरे दादा येठ आम्ही 40 वर्ष राहतो, येठ आम्ही लगीन करतो, आतापर्यंत काही सभामंडप झाला नव्हता, हे लामटे साहेबांना आम्हाला सभामंडप दिलाय, अशी लोक सांगतायत. आणि या लोकांची मन समजूत म्हणून हा सर्व समाज घेऊन आम्ही पुढे जाणार आहे. समोरचा उमेदवार काय आहे? समोरचा उमेदवार हा अविश्वासू आहे, त्याच्यावर का भरोसा ठेवायचा? त्यांनी नेहमी घराणेशाही चालवली, यापुढेही घराणेशाही चालवणार आहे. आम्ही एक गोष्ट सांगत होतो त्यांना की घाटघर उडदावणं पांजरा या ठिकाणी वारंघुशी गण आहे, त्या गणात आमचा एक ठाकर समाजाचा उमेदवार नाही, आमच्या घरातलाच पाहिजे. हीच जर गोष्ट प्रत्येक टायमाला जर चालत राहिली तर आम्ही या ठाकर समाजाला कोणत्या उद्देशाने आमचा चेहरा पुढं आणायचा आहे, कोणत्या उद्देशाने तोंड द्यायचं आहे? या समाजाचा प्रत्येक टायमाला वापर केला गेलेला आहे. आणि खरं तर या दारूचा वगैरे उपयोग जो होतोय तो आता तुम्ही बघालच, निवडणुकीच्या दिवशी जर कोणी दारू वाटण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्यांच्या लावण्या जोडल्याशिवाय राहणार नाही. सगळ्या समाजाच्या तरुण पोरांना आम्ही सांगितलेले आहे, कोणाच्या वाडीला वस्तीला जर नुसतं आता इथून पाठीमागे हेच झालेले, ही ठाकरवाडी म्हणजे एक बॉक्स देऊन टाका. ठाकर समाज पुढे जाण्यासाठी आम्ही सर्वजण एकत्र येऊन आज हजारो तरुण उद्या खरं तर प्रवेश करणार आहेत. आजही आमच्याबरोबर सगळेच लोक आहेत. सर्वांचं, सर्व तरुण युवकांचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो आणि धन्यवाद.
या तीन मान्यवरांचा या ठिकाणी प्रातिनिधिक फक्त प्रवेश संपन्न होणार आहे. जोरदार टाळ्यांच्या गजरामध्ये या नेत्यांचं आपण स्वागत करूयात.
प्रगतीच्या वाटेने जाऊया.
यानंतर अकोला तालुक्याच्या मागील 25-30 वर्षामध्ये दुर्गम असा अकोला विधानसभा मतदारसंघामध्ये निळवंडे प्रकल्पाच्या माध्यमातून असेल, उच्चस्तरीय कॅनलच्या माध्यमातून असेल, मुळा नदीवरील पिंपळगाव खानचा प्रकल्प असेल.
चलो अकोले, चलो अकोले, चलो अकोले, चलो अकोले. एक तीर एक कमान, एक तीर एक कमान.
त्यांचे सामाजिक आणि राजकीय योगदान आणखी प्रभावी ठरावे अशा Akole9 news परिवाराकडून दिपक पथवे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा.